त्यावेळेला ते अल्फा मराठी होतं आणि पहिला माझा अँकरिंग शो सुरू झाला 25 वर्षापूर्वी. त्यामुळे ती वेगळी मज्जा आहे, ते नातं आहे. माझी पहिली सिरियल जी मला प्रोड्यूस करायची आहे, ते त्याच्यासाठी मला जेव्हा अप्रुव्हल मिळालं तो क्षण मी विसरूच शकत नाही. पण नाटकावरचं माझं प्रेम म्हणजे नाटक मला प्रोड्युसर म्हणून नाही पण अभिनेत्री म्हणून करायला नक्कीच आवडेल. मला असं वाटतं की मला अशोक मामांची एवढी भीती होती की कदाचित फंबल टंबल काही झालंच नाही. <laughs> विंगेत येताना मी फक्त अशोक मामा मला हे सांगतायत का की आज तुझा जो आवाज लागला तो लागायला पाहिजे, हे ते मला सांगतायत का, ह्याचीच मी जी काही वाट बघत असायचे. ब्लॅकआउट जेव्हा झालं, ॲक्च्युली जेव्हा अंधार झाला स्टेजवर आणि परत लाईट झाला तर मी तिथेच उभी होते. <laughs> मी नाही जाणार अंधारात, एक तर माझं पहिलं नाटक.
आपण आहोत झी नाट्य गौरवच्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत फारच सुंदर गोड अशी अभिनेत्री आहे श्वेताताई. कशी आहे?
मस्त.
सगळ्यात आधी तुझ्या लुकबद्दल काय सांगशील? किती दिवसाआधी तू तयारी करत होतीस या लुकसाठी?
मी ॲक्च्युली साड्याच नेसते, त्यामुळे माझ्याकडे साड्या असतात, त्यामुळे फक्त असं डिसाईड करते की आता बाबा ही साडी नेसायची, त्यामुळे खूप दिवस आधी नाही, पण साड्यांचं कलेक्शन मात्र वर्षभर करत असते.
पण या साडीचं काही खास आहे का?
ही साडी चंदेरी आहे आणि हातावर विणलेली, हां, इंदोरमधनं लूम्समधनं बनवून घेतलेली आहे.
हां, हां. ओके. सो किती एक्सायटेड होतीस तू या सोहळ्यासाठी? काय सांगशील एकंदरीत सगळंच?
मस्त 25वं वर्ष आहे, त्यामुळे सुपर एक्सायटेड. आणि माझ्या करिअरला झी बरोबर 25 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे त्याचा एक वेगळा आनंद आहे.
हां, हां.
कारण मी सुरू केलं त्यावेळेला ते अल्फा मराठी होतं आणि पहिला माझा अँकरिंग शो सुरू झाला 25 वर्षापूर्वी, त्यामुळे ती वेगळी मज्जा आहे, ते नातं आहे.
हं.
त्यामुळे असं वाटतं घरच्याच कार्यक्रमाला आपण चाललो आहे.
हं. जसं तू आता म्हणालीस की झीसोबत फार जुनं नातं आहे, नाळ आहे. सो झीसोबतचा असा कोणता अविस्मरणीय क्षण तुझा कोणता?
ज्या दिवशी मला झीच्या ऑफिसमध्ये हे कळलं की माझी पहिली सिरियल जी मला प्रोड्यूस करायची आहे, ते त्याच्यासाठी मला जेव्हा अप्रुव्हल मिळालं तो क्षण मी विसरूच शकत नाही.
हं, हं. कमाल आहे.
झीने मला निर्माती केलं.
<chuckles> सो zee natya gaurav याबद्दल तुझं काय मत आहे? त्याबद्दल तू काय सांगशील? अर्थात सगळ्यांना इथे आल्यानंतर असे चान्सेस मिळतात, मोठे होतात, बरंच काही मिळतं.
मला सगळ्यात भारी हे वाटतं की प्रायोगिक नाटकांना झी उचलून धरतं आणि मला असं वाटतं की सुरुवात म्हणजे टॅलेंटची जी सुरुवात आहे ती तिथून येते, तर त्यांचा होणारा जो गौरव आहे ना इथे आणि त्याच्यासाठी झी विशेष प्राधान्य देतं, हे खूप छान आहे.
त्याबद्दल? हं. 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 हं.
म्हणजे रोहिणीताईंपासून सगळे दिग्गज कलावंत आपल्याला इथे दिसतात आणि त्यांच्या हातून ह्या लोकांचा जेव्हा सत्कार होतो, सन्मान होतो, त्यावेळेला ती एक वेगळी मज्जा आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. सो तुझं प्रेम म्हणजे नाटक, सिनेमा की मालिका?
<chuckles> एक काहीतरी.
सगळी माध्यमं मला खूप आवडतात.
हं, हं.
म्हणजे नाटकात काम करणं मी प्रचंड मिस करते आणि मला मालिका करायला आवडतात.
म्हणजे मालिका आपण म्हणू शकतो?
मालिका म्हणू शकतो हो, पण नाटकावरचं माझं प्रेम म्हणजे नाटक मला प्रोड्युसर म्हणून नाही पण अभिनेत्री म्हणून करायला नक्कीच आवडेल.
कमाल आहे. सो पहिलं तुझं नाटक कोणतं होतं ते तुला आठवतंय का? कोणत्या वेळेत होतं? कोणत्या वयात?
मनोमिलन नाटक म्हणजे मी केलं होतं. I think 25 वर्षाची असेल मी, अशोक मामांबरोबर ते नाटक होतं.
सो आता नाटक करताना बऱ्याच वेळेस काय होतं ना, फंबल पडतो, काहीतरी विसरतो स्टेजवर गेल्यावर. तसं तुझा पहिला क्षण किंवा जो अविस्मरणीय क्षण असेल तो कोणता?
मला असं वाटतं की मला अशोक मामांची एवढी भीती होती की कदाचित फंबल टंबल काही झालंच नाही. <laughs> पण माझं असं होतं की मला हे कळायचं नाही की आवाज लागणं काय होतं, कारण त्यावेळेला लेपल वगैरे आम्ही काही यूज करत नव्हतो.
हं, हं.
तर मला हे नेहमी प्रेशर असायचं आणि मला ते कधी कळायचंच नाही की ते कसं, म्हणजे तो अभ्यास नव्हता माझा.
हं, हं. हं, हं.
तर तो होईपर्यंत मी फक्त असं विंगेत येताना मी फक्त अशोक मामा मला हे सांगतायत का की आज तुझा जो आवाज लागला तो लागायला पाहिजे, हे ते मला सांगतायत का, ह्याचीच मी जी काही वाट बघत असायचे. तर मला जे आठवतं ते हे आहे.
कमाल आहे. बऱ्याच वेळेस ना नाटक करत असताना ब्लॅकआउट वगैरे होतात आणि त्यावेळेस खूप गडबड, गोंधळ, एकमेकांना धक्काबुक्की.
मी म्हणाले होते, माझं पहिलं नाटक होतं, कारण त्या आधी कधीच केलं नव्हतं.
हं, हं.
तर रिहर्सलमध्ये ते म्हणायचे की ब्लॅकआउट, आणि मग आम्ही सगळेजण जायचो निघून.
हं, हं.
आणि जेव्हा 0 नंबर शो होता की आता उद्या ओपन होणार आणि आज आमचं नाटक आहे, आणि ब्लॅकआउट जेव्हा झालं, ॲक्च्युली जेव्हा अंधार झाला स्टेजवर आणि परत लाईट झालं, तर मी तिथेच उभी होते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
<laughs> मी नाही जाणार अंधारात, एक तर माझं पहिलं नाटक, मी इथनं नाही, मी इथनं हलणार नाही.
ओह my God! <chuckles> घाबरली होती. <chuckles>
मग मला आठवतं चंदू सरांनी, चंद्रकांत कुलकर्णी सरांनी म्हणजे मला लिटरली हाताला धरून शिकवलं, ऐक ते विंगेत बघतो, टॉर्च बघ, तिथून चालत जायचं.
हं.
त्या दिवशी म्हटलं काही नाही, आता नाही, म्हणजे कारण उद्या नाटक ओपन होणार आहे, आता नाही मी काही करू शकत, मी अंधारात नाही, मी दिवस म्हणजे काय लाईट असताना मला पाठवा, एक्झिट द्या, पण ब्लॅकआउट झाल्यानंतर मी एक्झिट नाही घेणार.
हां, हां. हां, हां. ओके. डेंजर.
तर त्यामुळे मला ते होतं जे पहिल्या नाटकाचं ब्लॅकआउटच्या आणि माझ्या अशी एक ती आठवण झाली होती की 0 नंबर शोला मी तिथेच होते.
ओके. हं, हं.
फक्त मला खूप प्रेशर असेल आणि खूप मला टेन्शन असेल तर मला जांभई येते, हे मला प्रवीण तरडेने सांगितलं होतं. आणि माझ्या समोरच्या विंगेत प्रवीण उभा असायचा, pravin tarade. तर आमची एंट्री अशी एकत्र होती आणि मी अशी अशी असायचं आणि त्याच्यात तो मला म्हणाला की मला तुला बघून खूप असं डिप्रेशन येतं.
हं, हं.
म्हटलं का रे, काय झालं, तू जांभई देतेस म्हणे एंट्रीच्या वेळेला, असं कसं होऊ शकतं?
हां, हां.
तर मी त्याला म्हटलं गप्पा बस, मी काय जांभई बिंभई देत नाही. तर त्यावेळेला त्याच्याकडनं मला हे कळलं की मी बहुतेक खूप प्रेशरमध्ये असेन तर मला जांभई येते. <laughs> तर हे खूप वियर्ड आहे, पण मला ॲक्च्युली खूप टेन्शन असायचं एंट्रीचं.
वाह! ओके. सो नाटकाची सुरुवात ना बऱ्याच जणांची बॅक स्ट्रेचने वगैरे होते किंवा कॉस्ट्युम डिझाईन वगैरे बरंच काही. तसं तुझी सुरुवात कुठून झाली?
नाही, मी माझी सुरुवात चंदू सरांनी मला, मी एक फिल्म करत होते, मी आणि प्रतीक्षा लोणकर, तर त्यावेळेला मला त्यांनी विचारलं की तू नाटकात काम करशील का म्हणून. त्यामुळे माझे काहीच नाही, मला बॅकस्टेजने मी एकांकिकेतही काम केलं नव्हतं, त्यामुळे माझ्यासाठी हे सगळंच इतकं नवीन होतं आणि जे आले ते मी म्हणजे मला इतकं आवडायला लागलं, मला असं वाटलं हेच करेक्ट आहे.
अच्छा, म्हणजे बॅकस्टेजवर केलंच नाही. कमाल. सो शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील आणि तुझं काय काय नवीन येणार आहे?
काही नाही, प्रेक्षकांना हेच सांगायचं की जसं आजपर्यंत तुम्ही माझ्यावर आणि माझ्या सगळ्या प्रोजेक्ट्सवरती प्रेम केलं आहे, तसंच इथून पुढे करत राहा आणि झी मराठीवर पण तुमचं प्रेम असंच राहू देत.